समाजासाठी काहीतरी करण्याची तळमळ आणि प्रत्येकाच्या हाकेला धावून जाणारे असे व्यक्तिमत्व शिवसेना Navi Mumbai उपशहर प्रमुख अक्षय म्हात्रे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम, महिलांसाठी खास खेळ आणि गोठवली भूषण पुरस्कार समारोहासह मोठ्या उत्साहात संपन्न झाला. हा वाढदिवस केवळ एक सोहळा नव्हता, तर समाजाप्रती असलेली त्यांची बांधिलकी दर्शवणारा एक महत्त्वाचा दिवस ठरलाय. या सोहळ्याची सुरुवात सकाळच्या सत्रात एका महत्त्वपूर्ण उपक्रमाने झाली. अक्षय म्हात्रे युवा मंच आणि ऑपल हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने गोठवली गाव इथे मोफत आरोग्य तपासणी, डोळे तपासणी आणि मोफत चष्मे वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या शिबिरामध्ये नागरिकांची हृदयरोग तपासणी, बीपी तपासणी, शुगर तपासणी आणि हाडांची तपासणी यासारख्या गंभीर आणि महत्त्वाच्या तपासण्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या माध्यमातून करण्यात आल्या. मोठ्या संख्येने नागरिकांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतलाय. विशेष म्हणजे स्वतः अक्षय म्हात्रे हे जातीने उपस्थित होते. त्यांनी नागरिकांशी संवाद साधून मार्गदर्शन केलंय आणि त्यांच्या अडचणी देखील समजून घेतल्यात. यावेळी नागरिकांनी अक्षय म्हात्रे यांचे आभार मानले आहेत आणि ते सर्वांसाठी उपलब्ध असणारे युवा समाजसेवक असल्याचं मत नोंदवलंय.
अक्षयच्या वाढदिवसानंतर खूप आभारी आहे आम्ही. त्यांनी वाढदिवसानिमित्त जे काय ठेवले शिबिर, चष्म्याचे मोफत वाटप, हे ते त्यांनी खूप छान काम केलेलं आहे. आरोग्याच्या दृष्टीने खूप छान आहे. आम्हाला आपल्या आम्ही जास्त वयाच्या माणसांना खूप छान काम केलेलं आहे. आम्ही सगळी हाडाची माहिती घेतली, त्यांनी आम्हाला चांगलं प्रोत्साहन दिलं आणि त्याबद्दल त्यांचे आम्ही आभारी आहे. वाढदिवसाच्या शुभेच्छा अक्षयला, त्यांना भरपूर आयुष्य लाभो, भरभराटीचं आयुष्य, चांगलं सुखाचं लाभो, हीच आमची इच्छा आहे.
मला बी पी शुगरचा त्रास आहे, तर मग अ, दोन्ही पण चेकअप केलं आणि मला खूप मस्त वाटलं इथं चेकअप करून. लोक समाधानी होतात, बाबा काहीतरी आपल्याला कमी जास्ती शरीरातलं माहिती पडलं.
चांगला उपक्रम आहे. वाढदिवसाच्या निमित्ताने ते ठेवलेला आहे. सर्वांच्या सोयीसाठी रक्तदान ठेवलेलं आहे, डोळ्यांचा चष्मा वगैरे शिबिर ठेवलेलं आहे. त्याबद्दल सर्व आम्हाला सर्वांना चांगला वाटतं.
अक्षय धर्मा म्हात्रे यांचा मी आभार मानतो. त्यांनी मोफत आरोग्य शिबिर आय आयोजित केली आहे. त्याच्या त्याबद्दल त्यांनी ज्येष्ठ नागरिकांसाठी तसेच युवकांसाठी तपासणी हे केलेली आहे. त्या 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 त्यामध्ये डोळे तपासणी, मोफत चष्मा वाटप, हाडांची तपासणी, ते सर्व काही शि शिबिर आ आयोजित केलेले आहे. त्यासाठी अक्षयदादांचे मी मनपूर्वक आभार मानतो आहे.
सायंकाळच्या सत्रात अक्षय म्हात्रे यांचा अभिष्टचिंतन सोहळा तसंच महिला आणि कर्तृत्ववान व्यक्तींसाठी खास कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात महिलांसाठी होम मिनिस्टर आणि लकी ड्रॉ सारखे उत्साहपूर्ण खेळ आयोजित करण्यात आले. तर मुख्य आकर्षण ठरलं ते गोठवली भूषण पुरस्कार प्रदान सोहळा. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या गोठवली गावातील कर्तृत्ववान व्यक्तींचा यावेळी गोठवली भूषण पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. महिलांसाठी आयोजित पैठणीचा खेळ, होम मिनिस्टर आणि लकी ड्रॉला महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला, ज्यामुळे सायंकाळच्या सत्रात एक आनंदी आणि उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. या सोहळ्याला जिल्हाप्रमुख द्वारकानाथ भोईर, माजी नगरसेवक मनोज हळदणकर, माजी नगरसेवक राजू पाटील, समाजसेवक गगनदीप कोहली आणि बंडू केणी, युवा नेते शुभम चौगुले आदी मान्यवर उपस्थित होते. नवी मुंबईचे युवा नेतृत्व अक्षय म्हात्रे यांनी आपला वाढदिवस समाजाला समर्पित करत एक आदर्श पायंडा पाडलाय. आरोग्य तपासणी असो व कर्तृत्ववानांचा सन्मान, समाजाला केंद्रस्थानी ठेवून केलेल्या या उपक्रमांमुळे अक्षय म्हात्रे यांच्या लोकप्रियतेत आणि कामाच्या कक्षा रुंदावण्यात नक्कीच भर पडली आहे.
अ, खूप बरं वाटलं की लोकांनी अ, चांगला प्रतिसाद दिला. वेगवेगळ्या ठिकाणून लोक आली, फक्त प्रभागापुरतीच नाही राहिले आणि बघून बरं वाटतं की समाजाकरता आपण जे चांगलं योगदान देण्याचा प्रयत्न करत असतो त्याच्यामध्ये लोकांचा आणि नागरिकांचा सुद्धा तेवढाच हातभार आहे की आपल्याला जसं वाटतं की आपण चांगलं केलं पाहिजे, तसंच नागरिकांना सुद्धा वाटत आहे की आपण सुद्धा चांगलं केलं पाहिजे. हे बघून कुठेतरी आनंद वाटलं आणि चांगला प्रतिसाद मिळाला आरोग्य शिबिराला. जवळपास आपण जे जे उपक्रम राबवले होते सकाळी, जसं डोळे तपासणी असो, मग चष्मे वाटप असो, तर प्रतिसाद असा एवढा उत्तम मिळाला की जवळपास एक पन्नासहून अधिक लोकांनी चष्मेच्या त्यांना लाभ घेता आलं. त्यानंतर टू डी इकोचा पण हार्टची सोनोग्राफी असो, त्याचा सुद्धा त्यांनी लाभ घेतला. त्यानंतर आरो रक्तदान शिबिर सुद्धा लोक आवर्जून येऊन रक्त द्यायचा प्रयत्न करत होते, ते बघून पण बरं वाटलं. आणि त्यानंतर शुगर टेस्टिंग असेल, ई सी जी होती, ब्लड प्रेशर चेकअप होतं, सगळ्या ठिकाणी वय वयोवृद्ध लोक असो की तरुण मंडळी असो, सगळ्यांनी आवर्जून हिस्सा घेतला त्यामध्ये, ते बघून बरं वाटलं. गेल्या वर्षीपासून जसं जसं आप माझं समाजकारणामध्ये जसे जसे माझे दिवस पुढे चालले तसं लोकांचा प्रतिसाद सुद्धा वाढत चाललाय. माझे कामाची माझे नेते सुद्धा दखल घेत आहेत, ते बघून बरं वाटतं की अजून उत्साह वाढतो. जसे नेते आपले आपली दखल कामाची घेतात तेव्हा कामाची ऊर्जा वाढते आणि त्यानंतर आपल्याला वाटतं की अजून आपण लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला पाहिजे. लोकां लोकांच्या समाजकारणामध्ये आपण एक पाऊल पुढे जाण्याचा आपण प्रयत्न करतो अशा वेळेला, तर ते त्याच्याने अजून आनंद होतो.
Bureau report, Navi Mumbai network.